नमस्कार मंडळी, मी Shital माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर ठरलं तर मग आजचा भाग खूप जबरदस्त दाखवलेला आहे, कारण यामध्ये आज प्रियाची पूर्ण सट्टीबिट्टी गोल झालेली आहे. तर आपण पाहिलं कालच्या भागामध्ये की अस्मिताचा पाय हा तेलावरून घसरतो आणि अस्मिता पडायला लागते. तेवढ्यात तिला तिथे सायली येते आणि सायली तिला सावरते आणि सगळेजण मिळून तिला तिथं खाली बसवतात. तर कल्पनाताई तिला विचारतात की अस्मिता तू बरी आहेस ना, तुला काही लागलं नाहीस ना? तर अस्मिता त्याच्यावरती म्हणते नाही नाही मी बरी आहे. प्रतापराव पण तिला विचारतात की अस्मिता तू ठीक आहेस ना, तुला कुठे इजा वगैरे झालेली नाही? तेवढ्यात पूर्ण आजी पण तिला विचारतात की अस्मिता बरी आहेस ना? तर ती सर्वांना म्हणते हो मी बरी आहे. पण प्रतापराव म्हणतात अगं अस्मिता तू अशी कशी पडलीस कशी काय गं? तर अस्मिता म्हणते की तिथं तेल होतं, माझा पाय तेलावरून घसरला. तेवढ्यात सायली लगेच तिथे बघायला जाते तेल आहे का नाही. तर सायलीला तिथं तेल दिसलं. सायली म्हणते हां इथे तर तेल आहे, पण इथे तेल कसं काय सांडलं, इथं तेल सांडू शकत नाही. तर त्यावेळेस ना विमलताई म्हणतात की थांबा सायलीताई मी बघते. पण सायलीताईंनी तर त्यावेळेस न बघितलेलं, त्यावेळेस तर इथं तेल नव्हतं, मग इथे तेल कुठून आलं? तर त्याच्यावरती अर्जुनची रिॲक्शन असे असते. तर अस्मिता पण विचार करते की नक्की इथे तेल आलं कुठून? तर प्रिया म्हणते की अरे हिला लागलंच नाही, हिला लागायला पाहिजे होतं असा मनात विचार करते. ही पडली कलमडली असती तर तेवढंच सायलीवरती तोंडसुख घेता आलं असतं. पण त्यावेळेस ना विमलताई ते तिथलं पूर्ण तेल पुसून घेते आणि विमलताई म्हणते पण मी मगाशी तर पाहिलं त्यावेळेस तर इथं तेल नव्हतं, मग इथं तेल आलं नक्की कुठून? तर कोणाला समजत नाही की नक्की तेल तिथून आलं कुठून. तर आता प्रियाला तर सायलीबद्दल बोलायचंच असतं. तर साय प्रिया म्हणते की काय गं सायली, तूच ही सगळी तयारी केलीस ना, तर मगाशी पण तेलाचं भांडं तूच इथं आणून ठेवलं होतंस ना? सायली म्हणते हो मी इथं तेलाचं भांडं आणून ठेवलं होतं, पण मी कशाला तेल सांडू? तर त्यावर अर्जुनची अशी रिॲक्शन असते, प्रिया तू काही पण बोलू नकोस बरं का. तर त्यावेळेस ना प्रिया म्हणते की हां तुझं आणि अस्मिताचं पटत नाही ना, माझं आणि अस्मिताचं चांगलं पटतं, तर तुला ते बघवत नाही, त्यामुळे तू इथे मुद्दामच तेल सांडलं असेल. तर त्यावेळेस ना अस्मिताची काही अशी रिॲक्शन असते की अस्मिताला वाटत असते की मनातून हे तिने केलेलंच नाही आहे. तर प्रिया तिला काही पण बोलत असते की तू अस्मितासोबत अशीच वागते, तशीच करते, तुला अस्मिता आवडत नाही, हे नाही, त्यामुळे सगळी तर तयारी तूच केलीस, मग इथून तेल आलं कुठून, असं काही पण ती बोलत असते सायलीला. तर हे कोणाकडून ऐकवलं जात नाही. पण सायली म्हणते प्रिया गप्प बस, काही पण तोंडाला येईल ते असं बोलू नकोस. मी अस्मिता ताईंबद्दल असं कधीच करू करू शकणार नाही. तर प्रिया म्हणते, नाही मग इथं तेल आलं कुठून? तूच हे सगळं केलेलं आहे, तुझ्यामुळंच हे सगळं झालेलं आहे. तुझा असं मनात होतं की तिचा तेलावरून पाय घसरावा आणि तिच्या बाळाला इजा व्हावी. त्यावेळेस ना अर्जुन म्हणतो, प्रिया तू गप्प बसा, तू काही पण बोलतेस आता. माझी बायको असं कधीही करू शकत नाही आणि तिने हे केलंच नसेल, हे दुसऱ्या कोणाचं तर काम असेल. त्यावेळेस ना प्रिया म्हणते, दुसरं कोणाचं म्हणजे अर्जुन, तुझा संशय माझ्यावरच आहे ना? म्हणजे तुला म्हणायचं आहे काय की हे सगळं मी केलं असेल? हां, आता तू तर मलाच बोलणार की मी हे सगळं केलं आहे, पण मी हे काहीसुद्धा केलेलं नाही. तर म्हणजे प्रियाच्या तोंडाचा पट्टा चालू असतो, ती सारखी काही ना काही बोलतच असते. आणि तेवढ्यात तिकडून मग अस्मिता म्हण तिकडून तिकडून अस्मिता अस्मिता म्हणते की प्रिया तू असे काही पण बोलू नकोस, तिने काहीही केलेलं नसेल असे अस्मिताच्या मनातून मनात भाव असतात असे अस्मिता आतल्या आतमध्ये बोलत असते. आणि त्यावेळेस ना अर्जुनचा पण राग अनावर होतो. अर्जुन म्हणतो, प्रिया तू खूप काही बोलतेस, अस्मिता माझी बायको अशी करू शकणार नाही. त्यावेळेस ना सायलीच्या पण डोळ्यातनं पाणी येतं. सायली, आई मी असं काहीही केलेलं नाही. तेवढ्यात कल्पनाताई म्हणतात की बरोबर बोलते तन्वी, कारण की माझंच चुकलं, मी हिच्याकडे सगळं चोरओटीची तयारी करायला दिली ना, यामुळेच हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर त्यावेळेस ना सायलीचा चेहरा असा खूप रडवेला होतो आणि सायलीला असं म्हणजे खूप गिल्टी फील वाटतं असं. पण सायली म्हणते की मी हे केलेलंच नाही. त्यावेळेस ना अर्जुन तिला अर्जुन म्हणतो की अस्मिता ताई, माझी बायको असं करणं कधीही शक्य नाही, हे तुला पण चांगलंच माहीत आहे. माझ्या बायकोचा स्वभाव कसा आहे हे सगळं तुम्हाला माहीत आहे, ती असं वागणं कधीही पॉसिबलच नाही. तर त्यावेळेस ना अर्जुन तिची बाजू घेत म्हणतो की माझी बायको असं वागणार नाही, हे शक्यच नाही. तर प्रिया काही पण बोलत असते. तर प्रतापराव तिला प्रतापरावांच्या काही अशा रिॲक्शन्स असतात. प्रतापराव म्हणतात, तू तन्वी तू काही पण बोलू नकोस हां, आत्तापर्यंत असं झालं की तुझं खूप ऐकून घेतलं आहे, याचा अर्थ तू काही पण बोलू नकोस. त्यावेळेस ना अर्जुन जेव्हा म्हणतो की हे माझी बायको करणार नाही दुसरं कोणी, तर त्यावेळेस प्रिया म्हणते तुझं माझ्यावरच आहे. तर तू म्हणते अगं तन्वी, अर्जुन कुठे असे म्हणाला की हे सगळं तू केले, तू का मध्ये मध्ये तुझ्या अंगावरती सगळं ओढून घेते? अर्जुनच्या म्हणण्याचा उद्देश असा नव्हता, तू स्वतःच्या अंगावरती असे ओढवून घेऊ नकोस. प्रिया म्हणते अगं काकी तू गप्प बस, तुला ह्यातलं काहीही माहीत नाही. काही झालं ह्या घरात तर हा अर्जुन येतो आणि माझ्यावरच बोली लाव बोली लावतो. त्यावेळेस ना कल्पनाताईंच्या काही अशी रिॲक्शन. प्रतापरावांना ह्या सगळ्या गोष्टी सहनच होत नसतात. प्रतापराव म्हण प्रतापराव म्हणतात, तन्वी तू हिच्यावरती काही पण आरोप लावतेस, काही पण आरोप लावू नकोस आ. तर त्यावेळेस ना अस्मी ती अशी हसत असते मनातल्या मनामध्ये, का तर सायलीला सगळेजण बोलत असतात त्याच्यामुळे ती अशी ह हसत असते. आणि ते सगळं अस्मिता नोटीस करते की बाबा हां, म्हणजे हिनेच काहीतरी केलेलं आहे आणि त्यामुळेच ही अशी हसत आहे हसत आहे. मी पडले, माझ्या बाळाला काय झालं, हे झालं, हे हिला ह्याच्याबद्दल काहीच वाटत नाही आणि ही हसत बसलेली आहे. त्यावेळेसच मोनी त्यावेळेसच अस्मिताला तिच्यावरती डाऊट येतं. सायली सगळ्यांची माफी मागत असते, अहो आई माझ्यावरती विश्वास ठेवा, मी हे केलेलंच नाही, ही प्रिया काही पण बोलते, असे मी असं करू शकत नाही. तर प्रिया तिला सतत काही ना म्हणत असते की नाही, तूच केलेलं आहे, तूच अशी आहेस, तू तुझाच वे तू तुझाच वेंधळेपणा आहे, असं तसं तिला बडबड करत असते. त्यावेळेस अर्जुन अर्जुनला तर खूप राग येतो आणि प्रतापरावांना तर त्याहूनही जास्त राग येतो. त्यांना तर हे ऐकवलं जात नाही. आणि प्रतिमा आत्यांची काही अशी रिॲक्शन असते की ही प्रिया काही पण बोलते बोलते आहे. तर त्यावेळेस प्रतापरावांचा राग अनावर होतो आणि प्रतापराव म्हणतात, प्रिया खूप ऐकून घेतलंस मी, आता आता तू शांत बस आ. तर आत्तापर्यंत ऐकून घेतोय म्हणजे तू काही पण बोलशील आणि आम्ही ऐकून घेऊ असं नाही. माझा सायलीवरती पूर्ण विश्वास आहे की सायली असं कधीच वागणार नाही आणि सायली सायली स्वप्नातसुद्धा स्वतःच्या शत्रूबद्दल वागण्याचा असं मनात विचार आणू शकत नाही आणि ही तर तिची नणंद आहे, ती अशी कधीही वागणार नाही. अस्मिता तुला पण चांगलंच माहीत आहे. आणि प्रतापराव पूर्णाजीकडे जातात आणि म्हणतात, पूर्णाजी तू शांत ब शांत आहेस याचा अर्थ असा नाही की तुला काही कळत नाही, तुला पण सगळं माहीत आहे. सायली अशी वागू शकत नाही, कोणाचा विश्वास असो किंवा नसो, सायली ह्या घरची मोठी सून आहे आणि सायली अशी वागणार नाही हे मला ठामपणे माहीत आहे. आजपर्यंत मी गप्प होतो याचा अर्थ असा नाही की मला काही कळत नाही. आणि स त्यावेळेस कल्पनाताई प्रतापरावांकडे अशाच बघत राहतात, त्यांच्या अशा काही रिॲक्शन्स असतात आणि अस्मिताची पण अशी काही रिॲक्शन्स रिॲक्शन्स असते. प्रतापराव परत मोठ्याने म्हणतात की सायलीला मी माझी मुलगी मानलेलं आहे, सायली या घरची मोठी सून आहे आणि तिचा हा असा सारखा अपमान होणं, सतत अपमान होणं हे मी सहन करू शकत नाही. ते कल्पनाताईंना पण म्हणतात की सायली आपल्या घरची मोठी सून आहे, तर प्रत्येक वेळेस सायलीवरती कोणी पण यावं आणि तोंडसुख घेऊन कोणी पण काहीही बोलावं ही मी स हे मी सहन करणार नाही. ती ती माझी मुलगी आहे आणि मी मी तिच्या पाठीशी खमका प्रत्येक वेळेस उभा आहे. असं म्हणल्यानंतर न प्रियाच्या चेहऱ्यावरती हे असे बारा वाजलेले असतात. तर ती म्हणते, नाही बाबा मी तसं म्हणत नव्हते. तर प्रतापराव तिला म्हणतात, प्रिया तू गप्प बस, आजपर्यंत मी प्रत्येक गोष्ट ऐकून घेतो, याचा अर्थ असा नाही की मी काही पण ऐकून घेईन. आणि सायलीवरती माझा पूर्ण विश्वास आहे, सायली अशा गोष्टी कधीच करणार नाहीत. हलगर्जीपणामध्ये सुद्धा तिच्याकडून अशी कधीही गोष्ट होणार नाही. जर सायलीला ह्या सगळ्या गोष्टी जर माहीत माहिती झाल्या असत्या की हिथं आधीच तेल सांडलेलं आहे, तर तिने ते तेल आधीच पुसून घेतलं असतं. कल्पना तुला कल्पना तुला पण हे चांगलंच माहीत आहे की सायली कशी आहे, तर तिच्या प्रत्येक सोबत मी आहे आणि सायली माझी मुलगीच आहे असं म्हणतात. आणि सायलीला खूप रडायला येतं की ह्या घरात कोणीतरी आहे की जे आपल्या सपोर्टसाठी आहे. आणि सायली अशी प्रतापरावांना बिलगते, तेव्हा अर्जुनला पण खूप छान वाटतं. आणि प्रतापराव सर्वांना खडसून सांगतात, प्रत्येक वेळेस इथून पुढं सायलीच्या पाठीमागे आणि सायलीसोबत आणि सायलीच्या पुढे इथून पुढे मी उभा असेल. सायलीला कोणी काहीही बोललेलं मला चालणार नाही. त्यावेळेस ना ती माझी आजपासूनची मुलगीच आहे, सून नाही तर मुलगी. त्यावेळेस सायली अशी रडते आणि प्रतापरावांना अशी बिलगते. त्यावेळेस ना तिला असं आनंद अश्रू येतात की नक्की हे म्हणजे की आज माझे बाबा मला परत मिळाले. आणि अस्मिताच्या मनात असा विचार चालू असतो की सायली असं सायली अशी जरी असली तरी सायली असं करणार नाही हे तिला नक्कीच माहीत असतं. मग त्यावेळेस ती स्वतःच म्हणते की बास झालं आता, त्याच त्याच गोष्टीचा विचार करायला नको आपण, चला आपण चोरोटीचा कार्यक्रम करून घेऊ. त्यावेळेस ना तिला असं आणून बसवलं जातं. तर त्यावेळेस ना पूर्ण आजी म्हणतात की चला पटपट तिची ओटी भरून घ्या. तर बघा लगेच ही प्रिया कशी तिची ओटी भरायसाठी तिथलं सामान उचलते. त्यावेळेस ना प्रिया असं म्हण त्यावेळेस ना पूर्ण आजी म्हणतात, थांब तन्वी, तू नाही भरायची ओटी, ह्या हा मान मोठ्या सुनेचा आहे. अर्जुन सांग तुझ्या बायकोला की अस्मिताची ओटी भर म्हणून. तर त्यावेळेस ना सायलीची अशी काही रिॲक्शन्स असते. तर सायली म्हणते, सायली पूर्णाजीच्या पुढे येते आणि म्हणते, पूर्णाजी तुम्ही मला सांगितलंस की ओटी भरायला. तर त्यावेळेस ना अर्जुनला पण असं खूप छान वाटतं. तर ती म्हणते हो हो हो, मी लगेच लगेच पटकन जाऊन भरते आता ओटी. तर त्यावेळेस ना त्यावेळेस ना पूर्ण आजी पूर्ण आजी पण तिच्याकडे असं बघतात आणि मनातल्या मनामध्ये स्माईल करतात. आणि सायली म्हणते मी लगेच ओटी भरते. आणि ती काय करते की पटकन जाते आणि पूर्ण आजीची पप्पी घेते. आणि पूर्ण आजीला पण खूप भारी वाटतं, पण त्यांना समजतच नाही हे केलं तरी काय सायलीने. आणि त्यावेळेस प्रतिमाताईंची ना तर खूप आश्चर्य म्हणजे खूपच छान वाटतं. आणि कल्पनाताई तिच्याकडे असे आश्चर्याने बघतात आणि प्रिया अशी नुसती बघत राहते. का तर सायलीला आज मोठ्या सुनेचा मान मिळालेला असतो. आणि सायली अशी पूर्ण आजींना बिलगते आणि पुढे ती जाऊन पहिल्यांदा अस्मिताची ओटी भरते. का तर पूर्ण आजी म्हणतात की मोठ्या घरा मोठ्या सुनेचा हा मान असतो, मी तिचा मान हा तिला मी देते. त्यामुळे पहिल्यांदा सायली ओटी भरते, त्याच्यानंतर मग प्रिया ओटी भरते, त्याच्यानंतर मग सुमन काकी, प्र प्रतिमाता, अशा रीतीने सगळेजण एक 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 करून अस्मिताची ओटी भरतात आणि अशा रीतीने अस्मिताच्या चोरोटीचा कार्यक्रम समाप्त झाला. इकडे महिपतचा आणि साक्षी यांचा सीन घेतला आहे. महिपत साक्षीला म्हणत असतो की अगं जा, तेहतीस जुलैला तू आत्ताच हत्ती बुक कर, मी हत्तीवरून साखर वाटणार आहे. मला माहीत आहे की आपण आपणच ही केस जिंकणार जिंकणार आहे. तर त्यावेळेस ना साक्षी साक्षी म्हणत असते, अण्णा एवढा एवढा ओव्हर कॉन्फिडन्स बरा नाही. ती प्रिया सांगत होती ती क प्रिया सांगत होते त्याचं मला जरा टेन्शनच आलेलं आहे. ती म्हणत होती की अर्जुन खूप हुशार आहे, त्याला तीस दिवस चोवीस दिवस मिळाले, तो चोवीस दिवसात तो इकडची दुनिया पण तिकडे करू शकतो. जर ह्या चोवीस दिवसामध्ये जर त्याला पुरावे सापडले तर आपण करणार काय? तर अण्णा म्हणतात, अगं पोरी तू नको टेन्शन घेऊ, काही होणार नाही. तर त्यावेळेस ना नागराज म्हणतो, अगं साक्षी जा ना, तुझा बाप एवढा सांगतोय तर कर हत्ती बुक. हत्तीवरून साखर वाटेल का नाही याचं तर मी सांगू शकत नाही, पण मी एवढं सांगतो की आपण केस नक्की जिंकू. तर साक्षी म्हणते, हा ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे ना तो आपल्याला बरा नाही आहे, कारण की अर्जुन अर्जुन काही ना काहीतरी पुरावे शोधेल याची मला पण आता भीती वाटत आहे. आपण प्रियाच्या बोलण्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण की अर्जुन अर्जुनने आत्तापर्यंत दोन वर्षामध्ये खूप प्रगती केली आहे, तर तो नक्कीच काही ना काही करू शकतो. तर त्यावेळेस ना महिपत म्हण नागराज म्हणतो, दोन वर्षात तो काय करू शकला नाही, आता काय करेल आणि त्या प्रियाच्या बोलण्यावरती काय लक्ष घेतो. तर त्यावेळेस ना हा महिपत म्हणत असतो की ते प्रिया तर बिनकामाची नुसती कार्टी आहे, तिला काहीच काम होत नाही, एका पैशाचं काम करत नाही, पहिला तर तिचाच मुर्दा पाडावा असं मला वाटतंय. तर त्यावेळेस ना नागराज म्हणतो की असं असं करून आपल्याला चालणार नाही, ती आपल्यासाठी प्रिया आहे पण जगासाठी ती तन्वी किल्लेदार आहे. दादाचे सगळ्या प्रॉपर्टी मिळण्याची ती एकमेव चावी आहे, त्यामुळे आपण तिला काहीही करू शकत नाही. आपलेच हात आता सध्याला दगडाच्या खाली आहे. पण साक्षी म्हणत असते की आपण आता सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण या केसमध्ये काय होऊ शकतं हे काहीही आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आपण प्रिया प्रिया जे सांगते त्याप्रमाणे आपण अर्जुन सायलीवरती आपण लक्ष ठेवलं पाहिजे बारीकरित्या, कारण की तो अर्जुन खूप हुशार आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. त्यावेळेस ना.
त्यावेळेस हा नागराज असा म्हणत असतो की हो, ते पण बरोबर आहे, पण आपल्याला आता पुढचं पुढं बघू, आता सध्या आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची तयारी करावी लागेल. तर त्यावेळेस ना सायली अशी येते आणि सायलीला सगळं आठवत असतं की प्रतापरावांनी तिची कशी बाजू घेतली, तिला कसे मुलगी मानले, हे सगळं आठवून तिला फ्लॅशबॅक आठवून तिच्या डोळ्यात पाणी येत असतं की आज मला माझे बाबा परत मिळाले, अशा काही तिच्या रिॲक्शन्स असतात. आणि अर्जुन इकडे हसत असतो आणि तिला म्हणत असतो, अगं या आजच्या या चांगल्या दिवसाच्या प्रसंगात तू हसते काय, असं म्हणून तिला असा तो जवळ घेत असतो. तर त्यावेळेस ना सायली म्हणते की आज एवढ्या दिवसानंतर मला माझे बाबा परत मिळाले आहेत. तर अर्जुन म्हणतो, हो तो बघ तुझ्या चेहऱ्यावर तेवढा आनंद खूप दिसतोय, बायको खुश तर मी पण खुश. खरंच सायली तू खूप म्हणजे खूपच खु खुश दिसतेस आज. तर त्यावेळेस ना आता आपल्याला पण केसकडे पण बघावं लागेल असं अर्जुन तिला सांगत अर्जुन तिला सांगत असतो. त्यावेळेस ना सायली म्हणते, हो आता इथून पुढं सगळ्या गोष्टी छानच होणार आहे आणि आपल्या आयुष्यात लवकरच सगळ्या गोष्टी मार्गी लागणार आहे, अशी सायली अर्जुनला म्हणत असते. त्यावेळेस अर्जुनची अशी रिॲक्शन असते. अर्जुनला पण फार आनंद झालेला असतो, कारण आज त्याच्या वडिलांनी त्याच्या वडिलांनी स सायलीची बाजू घेतलेली असते आणि सायलीबद्दल त्यांचा विश्वास दाखवलेला असतो. त्यावेळेस अर्जुन तिला असा मिठीमध्ये घेतो. आणि इकडे अस्मिताचा सीन दाखवला आहे. अस्मिता विचार करत असते की सायली असं करणं शक्यच नाही, तर हे काम प्रियानेच केलेलं असणार आहे, कारण या घरात तन्वी तन्वी इतके रिकामे उद्योग कोणच करत नाही. तर ती अशी विचारच करत असते, तेवढ्या तिथं तन्वी येते. तर तन्वी म्हणते, कशी आहेस कशी आहेस अस्मिता? तर त्यावेळेस अस्मिता अस्मिता म्हणते मी ठीक आहे. ती म्हणते की अस्मिता म्हणते की प्रिया तू हे जे वागलेस ना ते खूप चुकीचं वागलेले आहेस. तर प्रिया म्हणते एकदाच झालं बाबा तुझा चोरओटीचा कार्यक्रम हे, असं प्रिया बोलत असतेस. त्यावेळेस ना मी काय चुकीचं वागलेस गं प्रिया? अस्मिता म्हणते मला माहीत आहे हे जे काही केले ना हे तू केलेलं आहे, तिथं तेल सांडून ठेवलेलं ते तू मुद्दाम सांडून ठेवलेलं आहे, असं अस्मिता म्हणत असते. म्हणजे पहिल्यांदा ती जाऊन दार लावून घेते आणि तिला म्हणत असते की हे सगळं तूच करत आहेस आणि मला माहीत आहे की याच्या पाठीमागे हा तुझाच हात आहे. तर त्यावेळेस ना प्रिया म्हणते नाही मी मी नाही केलेलं हे. तर अस्मिता म्हणते की खोटं बोलू नकोस, मला सगळं माहीत आहे की हे सगळं तू केलेलं आहे आणि तुझे कारनामे हे सगळे मला माहीत आहेत. आजपर्यंत मला मला गिल्टी फील वाटत आहे की मी तुझी साथ दिली खोट्यासाठी. सायली कशी जरी असली ना तरी पण सायली हे करणार नाही हे मला चांगलंच माहीत आहे. आणि जर तू जर माझ्या बाळामध्ये जर आलीस, माझ्या बाळाला जर काय इलाज झाला तर मी तुझी अशी अवस्था करेल ना की तू तोंड दाखवायच्या जागेची पण राहिली नाही आणि मी अश्विनला सगळं सांगेल. त्यावेळेस प्रियाची अशी रिॲक्शन, आता प्रियाला समजलेलं आहे की आता अस्मिता पण आपल्या, त्यावेळेस ना प्रिया म्हणत असते मी हे केलेलं नाही. त्यावेळेस ना अस्मिता म्हणते तू शांत बस, तुझे कारण आहे मला माहिती आहे. उपास मोडणे, निर्जळी हे करणे, परत ना सायलीच्या कामामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे आणणे, ह्या सगळ्या गोष्टी तू केलेल्या आहेत. आता मला तुझ्यासोबत काहीसुद्धा बोलायचं नाही, तर तू इथून निघून जा. तर प्रिया म्हणते अगं अस्मिता मी हे काहीही केलेलं नाही, तर माझ्यावरती विश्वास ठेव. अस्मिता म्हणते तुझ्यावर आणि मी विश्वास, मी तुला शेवटचं बजावते, जर माझ्या बाळाला काही झालं तर मी तुला सोडणार नाही हा प्रिया, असं म्हणत असते. आणि अस्मिताला हा तिचा खूप राग आलेला असतो. आता प्रियाला पण समजलेलं असतं की आता आपण कुठे जायचं. म्हणजे आता काय दाखवत आहेत की हळूहळू हळू सगळेजण प्रिया प्रिया आता हळूहळू एक्सपोज होणार आहे आणि तिला आता अशी भीती वाटत आहे की अस्मिता आपल्याला कधी पण एक्सपोज करू शकते. तर हा सीन इथं संपला आहे. मगाचा सीन कंटिन्यू केलेला आहे. अर्जुन आणि सायलीचा सीन कंटिन्यू केलेला आहे. आता अर्जुन म्हणतो की आपल्याला त्या टेलिकॉम कंपनीत जायला पाहिजे. थांबा, चैतन्यचा फोन आला, मी चैतन्यशी बोलतो. तर चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन आहे ना की मी तिथे जाऊन आलो आणि मी त्यांना बोललेलो आहे की त्या दिवशीचं असे असे आम्हाला पुरावे पाहिजेत, ह्या त्या गोष्टी पाहिजे पाहिजे आहेत. तर ते पहिल्यांदा तर तयारच नव्हते, पण मी त्यांना खूप रिक्वेस्ट केल्यानंतर ना ते तयार झालेले आहे. तर मी तुला काय म्हणतो की ते खूप टाईम लावणार आहे, त्यापेक्षा तू काय कर की एकदा रविराजांना फोन करून तू सांग ना. तर त्यावेळेस तो म्हणतो हो मी रविराजना फोन करतो आणि तो तो फोन कट करतो आणि तो लगेच इथे काय दाखवलं नाही, पण अर्जुनने रविराजांना फोन लावलेला आहे आणि सांगितलेलं आहे की तिथे टेलिकॉम कंपनीतून आपल्याला लवकरात लवकर जे काय असतील ते आपल्याला पुरावे गोळा करायला हेल्प करायला हवा, कारण रविराज सिनियर असल्यामुळे त्यांना त्या गोष्टी पटकन मिळतील असा एक एक त्यांचा अंदाज आहे. आणि अर्जुन ते फोन लावतो आणि रविराजांना सगळं सांगतो आणि अर्जुन असा विचारच करत असतो की आता का एकदा हे पुरावे आपल्या हाती आले की साक्षी काही ना काही करून अडकणार म्हणजे अडकणार, शंभर शंभर टक्के मी साक्षीला अडकवणारच. आणि त्यावेळेस ना अशी सायलीची काही रिॲक्शन असते आणि हा इथंच सिम्पल आहे. नंतर प्रतापराव खोलीत आल्यावरती कल्पना ताईला म्हणतात काय झालं, तू का अशी बसलेली आहेस, तुला माहीत आहे की की मी जे काही बोललेलो आहे बाहेर ते मी योग्यच बोललेलो आहे, मी खोटं काहीही बोललेलो नाही, हे तुला पण चांगलंच माहीत आहे कल्पना, मग तू का अशी बसले? त्यावेळेस कल्पना म्हणते तुम्ही सायलीची बाजू घेतली, ह्या सगळ्यांचा बाजू घेतली, त्यामुळे मला राग, तुम्ही सायलीची बाजू घ्यायला नको होती. तर त्यावेळेस ना हे सगळं चुकीचं आहे. ती ती मुलगी कशी आहे हे आपल्याला माहीत आहे. तर त्यावेळेस प्रताप म्हणतात की हो, ती कशी आहे हे मला पण माहिती आहे, पण तुझ्या डोळ्यावर अजून तन्वीची झापड आहे, ती तुझी निघलेली नाही. कारण तन्वी तन्वी काही पण बोलत होती आणि सायली अशी वागणं शक्यच नाही. जर तुला जर तसं वाटत असेल तर मी तुला बोलून पण काही उपयोग होणार नाही. तुझ्या मनातला तो गैरसमज कधीही नि निघणार नाही. तर प्रतापराव त्यांना खूप समजवत असतात, पण त्या ऐकत नसतात. का तर आपल्याला माहीत आहे त्यांचा खूप मोठा विश्वासघात झालेला आहे. त्या अजून त्यातून सावरलेल्या नाही आहेत. त्यामुळे त्या अशा वागणं वागत आहेत की त्यांना असं वाटत आहे की हे सगळे जे काय करते ते म्हणजे सायली सायलीबद्दल त्यांच्या मनात माया तर खूप आहे, पण ती दाखवायची कशी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे हा तिथे सीन असा सीन घेतलेला आहे. त्यावेळेस ना कल्पनाताई परत म्हणतात की हे चुकीचंच आहे, असं तसं बोलत असतात आणि इथंच हा सीन संपवला. त्यानंतर सकाळी सायली म्हणते चैतन्य भाऊजी अजून का आले नाहीत, किती उशीर झालेला आहे, त्यांना पुरावे मिळाले असतील का नसतील काहीच कळत नाही, ते फोन पण उचलत नाही. त्यावेळेस ना अर्जुन म्हणतो हां मी पण चैतन्याची कधीपासून वाट बघतोय, मी त्यासाठी काल सिनियरला पण फोन केला होता, सिनियरने पण वरती फोन करून सांगितलं की आज तुम्हाला पुरावे मिळतील. तर मग सायली म्हणते तुम्ही एकदा त्यांना फोन लावून बघा तर ना चैतन्य भाऊजी कुठपर्यंत आलेले आहेत. तर त्यावेळेस ना अर्जुन म्हणतो थांब मी फोन लावते. अर्जुन हातात फोन घेणार, तेवढा चैतन्य चैतन्य म्हणतो थांब थांब अर्जुन, मग मी आलेलो आहे. अरे पाऊण तासाचा रस्ता मी पंचवीस मिनटामध्ये पार करून आलेलो आहे इथे, असं त्याला म्हणत असतो. तर हे बघ हे बघ ते पुरावे काय आहेत ते तू बघ. तर त्यावेळेस ना अर्जुन ते उघडतो आणि अर्जुन बघतो तर अर्जुनला ते सगळं सापडतं की आता अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक चकाकी आलेली आहे. अर्जुनला जे पाहिजे ते भेटलेलं असतं की त्याच्यामध्ये दाखवलेलं असतं की साक्षी चं साक्षीचं लोकेशन भेटलेलं असतं. त्यामुळे आता अर्जुन आता अर्जुन खूप खुश झालेला असतो. आता अर्जुन चं नेक्स्ट टार्गेट असतं की त्या टेलिकॉम कंपनीमध्ये जाऊन बघणं. तर उद्याच्या भागामध्ये असं दाखवलेलं आहे की अर्जुन आणि चैतन्य तिथे जाऊन बघत असतात C C T V footage रिसॉर्टचं. तर त्या रिसॉर्टमध्ये ते म्हणतात की दोन हजार तेवीस जानेवारीचं आम्हाला C C T V footage दाखवा. तर त्या फुटेजमध्ये ते बघतात तर तिथं साक्षी त्यांना आलेली दिसलेली आहे. तर ते फुटेज जे असतं ते अकरा तारखेचं फुटेज असतं आणि अर्ज चैतन्य म्हणतो ती बघ ती बघ साक्षी आलेली आहे. अर्जुन म्हणतो अरे हो आलेली आहे, पण हे अकरा तारखेचं फुटेज आहे, हे आताचं नाही. तेवढ्या सायली तिथं धापा टाकत येते, म्हणते प्रिया माझ्या मागं हे ही सगळी खबर आता महिपतपर्यंत जाणार, आपल्याला खूप सतर्क राहावं, त्या प्रियाचं काही ना काही करावं लागेल. तर अशा रीतीने हा एपिसोड संपला. तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.